नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट, अतिशय सोपी, फक्त 10 मिनिटांमध्ये तयार करणार आहोत खोबऱ्याची बर्फी किंवा कॅरॅमल coconut burfi. खूपच सोपी रेसिपी आहे. विशेष म्हणजे खूप कमी वेळामध्ये ही रेसिपी आपण तयार केली आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. खोबऱ्याची बर्फी बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घेतली आहे. सर्वप्रथम साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. ही रेसिपी तयार करत असताना गॅसचा फ्लेम हा शेवटपर्यंत मध्यम आचेवरच असावा. तर इथे आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे व तिचा कलरही चेंज झाला आहे. त्यानंतर इथे आपण 1 वाटी दूध घेणार आहे. ज्या वाटीने मी साखर घेतली त्याच वाटीने दूध घ्यायचं आहे व गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच साखर व दूध मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर ज्या वाटीने मी साखर व दूध घेतलं आहे त्याच वाटीने 2 वाटी भरून खोबऱ्याची पावडर घ्यायची आहे व ही या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड किंवा जायफळची पावडरही घालू शकता. सर्व मिश्रण एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बर्फी सेट करण्यासाठी इथे मी एक केक टिन घेतला आहे. त्यामध्ये बटर पेपर लावून मी इथे मिठाई सेट करणार आहे किंवा एका ताटाला थोडंसं तूप लावूनसुद्धा मिठाई सेट करू शकता. फक्त फॅनखाली 5 ते 10 मिनिटांमध्ये ही मिठाई सेट होते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं प्रेस करून ही मिठाई एकसारख्या लेवलमध्ये करायची आहे. 10 मिनिटात ही मिठाई सेट झाली आहे. त्यानंतर इथे मी काही पिस्त्याचे काप लावले आहेत किंवा अशीच मिठाई ठेवली तरीही चालेल. त्यानंतर आवडीप्रमाणे मिठाई कट करून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला एक पीस कट करून दाखवते. बघा, अगदी सहज मिठाई कट झाली आहे व खूपच सॉफ्ट अशी मिठाई तयार झाली आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बनवली आहे कॅरेमल coconut burfi. विशेषतः ही बर्फी आपण फक्त घरगुती साहित्य वापरून बनवली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल.
आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.